युवकांनी योग करण्याकरिता जीवनामध्ये सजग सहा राहायला पाहिजे. ठाणेदार सदानंद वानखेडे पुसद. पतंजली योग समिती पुसद, rotary club Chintamani coaching classes, सहकार्य सूर्य श्रीराम आसेगावकर फाउंडेशन, तालुका प्रशासन, तहसील कार्यालय पुसद तसेच यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीसला अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिवस अग्रवाल मंगल कार्यालय पुसद येथे सकाळी साडेपाच ते आठ या वेळात संपन्न झाला. योग अभ्यासक योगा प्रोटोकॉल करून साजरा करण्यात आला. योग हा जनसामान्यांचा व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याकरता योग दिनाचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्यासाठी यावर्षी योग दिनाची थीम एकच पृथ्वी एकच आरोग्य आणि सर्वांसाठी एकच योगा, Yoga for one earth and one health. याप्रमाणे योग शरीर, मन, बुद्धी यावर नियंत्रण करून जीवन सुकर करता येते, असे मत मुख्य योग मार्गदर्शक प्रकाश वानरे, प्रभारी पतंजली योग समिती यांनी याप्रसंगी व्यक्त केले. आदरणीय बिपिन भाऊ यांनी योग म्हणजे काय सांगून योग कार्यासाठी देत असलेली निशुल्क व अखंड सेवा कार्यासाठी पतंजली योग संघटनेच्या कार्याला मागील अठरा वर्षापासून अविरतपणे निशुल्क योगाकरता अमूल्य योगदान दिल्याबद्दल प्रकाश वानरे व माधुरी वानरे यांचे अभिनंदन केले. योग वर्गासाठी दोन साऊंड बॉक्स देण्याचे जाहीर केले. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय दीपक भाऊ आसेगावकर यांनी योग समितीचे गौरवकरिता यावर्षी नियमित निशुल्क चालवणाऱ्या योग वर्गाला दोन साऊंड बॉक्स सप्रेम भेट दिले. एक छत्रपती उद्यान गांधीनगर योग वर्ग व अष्टविनायक मंदिर ग्रीन पार्क योग वर्ग. प्रमुख अतिथी आदरणीय स्वप्नील चिंतामणी, अध्यक्ष रोटरी क्लब चिंतामणी क्लासेस पुसद यांनी योगासन स्पर्धेतील स्पर्धकांसाठी प्रत्येकी गटाला तीन तीन प्रोत्साहनपर बक्षिसं देऊन त्यांचा सन्मान केला. उत्कृष्ट रॅलीचे आयोजन केले. आदरणीय सेवानंद वानखेडे, ठाणेदार शहर पोलीस, भारत अण्णा पेन्शनवार, अध्यक्ष विश्व हिंदू परिषद, आरतीताई फुफाटे, अध्यक्ष भाजपा, हरिभाऊ फुफाटे, विनोदभाऊ जिल्हेवार, ज्येष्ठ नागरिक आघाडी सो विजयाताई आसेगावकर, वंदनाताई चिद्दरवार, रवी पदमवार, औषधी विक्रेता संघ सुधाकर ठाकरे, डॉक्टर रुपाली जयस्वाल, नेत्रा विडवाई, अध्यक्ष महिला आर्यवैश्य समाज बिपिन भाऊ चिद्दरवार, अध्यक्ष ज्ञानेश्वर संस्थान. अतिथी उपस्थित दीपक प्रज्वल करून दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रमुख अतिथी मान्यवर यांच्या हस्ते वृक्षारोपण करून वृक्षरोप या वेळेस त्यांना देण्यात आले, स्वागत करण्यात आले. तसेच नियमित चालणाऱ्या तेवीस योग वर्गातील योग शिक्षकांना भेटवस्तू देण्यात आल्या.
या प्रसंगी संगीत, योगा, नृत्य सिद्धिविनायक योग वर्ग महिला टीमने सादर केले. सिद्धिविनायक योग वर्गातील महिलांनी खूप सुंदर असं सादरीकरण यावेळेस केले. नितीन राठोड यांचे पेअर योगा प्रात्यक्षिक देखील झाले. उपस्थितांनी जिंकली व प्रचंड टाळ्यांनी यावेळेस दाद मिळवली. योग दिनाचे निमित्त पतंजली योग समितीद्वारा आयोजित योगासन स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस देण्यात आले. स्पर्धेचे परीक्षक म्हणून प्राध्यापक केशव चुटले व प्राध्यापक राजीव कांडलकर यांनी काम पाहिले. तसेच कार्यक्रमाच्या शेवटी योग शिबिराला प्रथम उपस्थिती होणाऱ्या शंभर स्पर्धकातून पाच भाग्यवंत साधकांना भेटवस्तू देण्यात आली, सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाकरता पतंजलीचे सर्व पदाधिकारी, योग शिक्षक प्रकाश वानरे तसेच सर्व टीम संतोष वानखेडे, भारत स्वाभिमान शंकर मंदाडे, किसन सेवा समिती वर्षा हरणे, तहसील प्रभारी महिला गट मुक्तेश्वर पदमवार, महामंत्री रंजना रंजना कानिकर, मीडिया प्रभारी तसेच अनेक लोकांनी यावेळेस भरपूर परिश्रम घेतले. अशा प्रकारे पुसद येथे योग वर्ग व योगाला प्रोत्साहन मिळाले व योग केल्यावर आरोग्य चांगले राहतील. बातमीला शेअर, लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका व अशाच बातम्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला फॉलो करा.